पोर्ले गावाशी माझे जुने ऋणानुबंध आहेत. छत्रपती शिवरायांच्या काळात साताऱ्याहून आलेल्या काटकर परिवाराने येथे वास्तव्य केले. त्यांच्या अनेक पिढ्या येथे सुखासमाधानाने राहत आहेत. वडजाई देवी ही आपली कुलदेवता असल्याचं पंधरा सोळाव्या पिढीने शोधून काढले. देवीचे मंदिर उभारण्याचं भाग्य अर्जुन काटकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लाभलं. आपल्या कुळगतीचे मंदिर उभारल्याचे फारच दुर्मिळ उदाहरण आहे. वडजाई देवीच्या आशीर्वादाने पोर्ले येथील संपूर्ण काटकर कुटुंबाची प्रगती होईल असा विश्वास आमदार विनयरावजी कोरे यांनी व्यक्त केला. पोर्ले तर्फ बोरगाव तालुका पन्हाळा येथे वडजाई देवीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी देवीचे विधिवत पूजा करण्यात आली. अनेक माहेरवाशिणी यावेळी उपस्थित होत्या. भजन, कीर्तन, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार कोरे यांनी मंदिरास भेट देऊन देवीचे आशीर्वाद घेतले. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर पाटील, अर्जुन काटकर, अमोल काटकर, सतीश पाटील, युवराज चौगले आदी उपस्थित होते.
पोर्ले गावातील काटकर कुटुंबियांचं खर तर आज पहिल्यांदा इतिहास मला समजून घ्यायला मिळाला, कारण या गावाशी अनेक वर्षाचा असणारा माझा ऋणानुबंध महाराष्ट्राच्या राजकारणात जात असताना या गावानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलेलं आशीर्वादाचं पाठबळ आणि अनेक वर्षे या गावात येत असताना सुद्धा आई वडजाई ही खरं तर आपल्या सगळ्या काटकर कुटुंबाची कुलदेवता, की ज्या कुलामध्ये या काटकर कुटुंबाला परमेश्वरानं जन्म घेण्याचं भाग्य दिलं आणि हे कुल वाढत वाढत ज्याचा उल्लेख आता आपण सगळ्यांनी ऐकला, जवळजवळ पाचशे सहाशे वर्ष जवळजवळ आपण आज पन्हाळ्या तालुक्यातला हा ऋणानुबंध सुरू केला आणि पोर्ल्यासारख्या गावामध्ये खर तर जवळजवळ दहा अकरा बारा पिढ्यांच्या माध्यमातून आपला एक वेगळा ऋणानुबंध ज्यांच्या माध्यमातून निर्माण झाला. या गावात अनेक पिढ्यातली अनेक लोक घडली, अनेक प्रगतीचं नवं क्षेत्र आपण प्राधिकरण केलं, परंतु आपली सुरुवात ज्या कुलमातेच्या माध्यमातून झाली. खर तर त्या कुलमातेची आपल्या गावात असणारं छोटंसं मंदिर आणि आपण प्रत्येक गोष्ट सुरू करताना तिचा आशीर्वाद घ्यायचो, ती मोठ्या मुलांना आपल्या लेकरांसाठी आशीर्वाद द्यायची. जी प्रगती आज काटकर भाऊपणाची आपण सगळेजण बघतोय, त्या कुठंतरी मोठा आशीर्वाद ह्या आपल्या आईचा आपल्या पाठीमागं असल्याशिवाय ही गोष्ट शक्य नाही.
आणि म्हणून अनेक वर्ष या पोर्ले गावातल्या katkar सगळ्या कुटुंबियांना जिनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळलं, प्रत्येक कुटुंबावर आलेलं संकट स्वतः थोपवायचा प्रयत्न केला, प्रत्येक दुःखामध्ये आपल्या मुलांना आधार देण्याचं काम ज्या मातेनं केलं, आज त्या मातेचं सुद्धा सेवा आपल्या हातून घडावं असं खरं तर अनेक वर्षानं एक पुण्य काम या पुण्यभूमीत आज साकारताना आपण सगळेजण खरं तर त्या ठिकाणी उपस्थित राहतोय.
चप्पल घालून उभारलेत माणसं, भगवा इथं ठेवलाय. सुधारणा इथं आले.
मला वाटते मी अनेक वेळेला माझ्या मनोगतामध्ये सांगायचो की प्रामुख्यानं तीन पिढ्यातली एक पिढी घर बांधते, दहा पिढ्यातली एक पिढी खरं तर विहीर काढते आणि पंचवीस पिढ्यातल्या एका पिढीला मंदिर बांधायचं भाग्य मिळतं. आणि मला वाटते अर्जुन तू असशील किंवा तुझ्या बरोबर ज्या माहेरवाशिनी असतील, ज्या ज्या गावातल्या लोकांनी आपल्या ह्या कुलमातेची सेवा आपल्या हातून घडावी म्हणून हे पुण्य काम हातात घेतलं आणि पूर्णत्वाला नेलं. खरोखर हे काम तुम्ही केलं केलंय म्हटल्यापेक्षा तुम्हाला हे भाग्य आईनं दिलं की तुम्ही हे काम आणि ही सेवा पूर्णत्वाला न्यावी. आणि खरोखर मला अतिशय आनंद होतोय. मी आज मंदिरात आईचं दर्शन घेत असताना मला जाणवलं की या गावाचा एवढा मोठा आशीर्वाद आहे, पण या देवीचा आशीर्वाद आजपर्यंत मिळाला नव्हता. आणि आज तुमच्या या मंदिराच्या माध्यमातून आई वडजाईचा आशीर्वाद घेण्याचं सुद्धा भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण सगळ्यांनी दिलं. मी एवढंच सांगेन, आजचा हा एक जो उपक्रम हा धार्मिक आध्यात्मिक आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेच्या आणि भक्तीच्या माध्यमातून या भूमीत साकारला जातो. तुमच्या सगळ्यांच्यावर प्रचंड मोठी छत्रछाया, इथून पुढे अजून चांगली प्रगती, अजून चांगला आनंद, अजून चांगला संकल्प या सगळ्या गावाचा बघायला मिळेल असं एक प्रचंड ऊर्जेचं स्थान आज या वडजाई आईच्या रूपानं आपल्या गावकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालंय. आपल्या सगळ्यांच्या कडून अशीच सेवा आणि भक्ती उद्याच्या काळात सुद्धा आई वडजाईची होत राहावी, तुमच्या सगळ्यांना ते भाग्य मिळावं आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा या सुंदर कामात तुम्ही सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी सगळ्याच गावकऱ्यांचे आणि अर्जुन तुमच्या सगळ्यांनी मिळून जे काम पूर्णत्वाला नेलं त्या सगळ्यांचे खरं तर विशेष ऋण व्यक्त करतो. आणि असंच या गावाप्रती असणारी तुमची चांगल्या कामांची ही परंपरा पुढे जात राहो अशी मनस्वी शुभेच्छा तुमच्या पाठीशी या ठिकाणी व्यक्त करतो.